अशा प्रकारे सगळ्याच्या अंतकरणामध्ये का आज काय होता आणि पृथ्वी रसातळाला जाते काय, अशा प्रकारची भीती उत्पन्न झाली म्हणतात.
सकाळी झाले या हडबडाट, देव दचकले स्वर्ग पीठ, सो सोडून राहून विमान पेट, अंतराली मेवती.
देवाला काही कामच नव्हतं महाराज. असं असतात काय रिकाम टेकडे जे असतात त्यांना काय काम आहे. हा लगेच असणार कुणाचं काय पृथ्वीवर चालू झालं की लगेच यायचं आणि काय असणार पुन्हा दगड पडायले निघाले भागणेवाले की शाबास. अशा प्रकारे म्हणले आता इथं लय मोठं भांडण लागले, कोणाचं कोणाचं चालू झालं. अहो हे असणारे कालिका अस्त्र असेल मच्छिंद्रनाथाचं चालू होणार आहे. नुसता या कालिका अस्त्रानं आवाज दिल्यामुळं बसा म्हणले विमानात चला स्वर्गात.
अंतराळी कडकडाट करीत बोले मच्छिंद्र नेट, मने घाला येतशी आचाट, जीवित्व रक्षी जोगड्या.
हाय म्हणली देवी जोगड्या, अरे आपलं रक्षण कर रक्षण, हा आता तुझा प्राण वाचणार नाही का. हा बघ म्हणले काय अवस्था होती तुझी ते आता.
तो व्यर्थ केले ररी, आता महिषी होईल रांगोळी, तरी तू सो गुरु येणे काही स्मरण मिळविता.
हा तरी आता आपल्या गुरुचं स्मरण कर का. अरे सगळे देव म्हणू लागले जोगड्या गोसाया, अरे या ठिकाणी या पृथ्वीच रसातळाला जाण्याची वेळ आली आहे. विनाकारण काय गरज होती का भांडण घालायची ते असणाऱ्या देवी बरोबर. अशा प्रकारे तू केलंय म्हणून आता हे सगळ्याला भोगावं लागतंय.
आज ऐशा वस्त्राचे करुण बाणागाचे होता चूर्ण, तनय तू मही कारण शिन करीशी जोगड्या.
ए मच्छिंद्रनाथ, आता त्याला मच्छिंद्रनाथ कोण म्हणते आता, जोगड्या गोसाईने म्हणतो ना, अजून बी शब्द आहे ते पहिले शब्द.
जोगड्याला.
हा अशा प्रकारे असणारा, कारण का महाराज भाषेची असणारे आपण उपासना काहीतरी वेगळंच करतो. एखाद्याचं असणारं नाव वेगळं असलं की त्याला वेगळंच बोलायचं, तसा असणारा उपहास केलाय आणि म्हणले जोगड्या आता काही खरं नाही बघ, सगळी पृथ्वी तुझ्यामुळे रसातळाला जाते.
अरे हासक मही पाट, तो आज कालिका करील सपाट, तरी आता काय पाशील वाट, मिळवशी कैशा जोगड्या.
सपाट. ए गोसाया, अरे या पूर्ण पृथ्वीचा लय होण्याची वेळ आता आली. कशामुळं? आज तुझ्यामुळं चांगलं झालं आमच्यामुळं, वाईट झालं तुमच्यामुळं, अशी रीतच आहे. तसं म्हणले आता या पृथ्वीचा जर लय झाला ना, सगळी तुझ्यामुळे या पृथ्वीची वाट लागलेली आहे.
की धरा सबरती नवरली यावरी तरी भद्रकाली तरी मच्छिंद्राच्या धन्य पिष्ट बली आता मिळवी जोगड्या.
हा आता पूर्ण धुळीला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत का? अरे माझ्या पुढे कोणाचाच लाग लागलेला नाही आतापर्यंत. त्रिपुरासारखे मोठमोठे दैत्य आणि त्या ठिकाणी कोणी मारले? याच कालिकास्त्रानं मारल्यात. त्याच्यामुळं आता तुझं वाचणं हे शक्य नाही आहे. अशा प्रकारे ते सगळे देव बोलू लागलेले आहेत.
मच्छिंद्र म्हणे बोल शिवाने परिते वृक्षक कंटकाची खाणी कंद करिता मज लागुनी त्या मारीन निश्चिंते.
अरे अरे काय सांगावं, एखाद्यानं पूर्ण असणारा विषारी साप आहे आणि जाणून बुजून त्याच्या फण्यावर पाय दिला किंवा एखादा विंचू आहे, हा त्या विंच्याला आपण हातात घेतलं, अरे मग काय होणार आहे? हा तशी अवस्था तुझी झाली. सगळेजण म्हणाले देव दानव राक्षस मानव मच्छिंद्रनाथाला म्हणले कशाला त्या देवी बरोबर अशा प्रकारचा विरोध केलेला आहे.
मांग भस्म झोळीची कशी पुटी करीत वरुणी भस्माची मुठी मंत्र अस्त्र आणून या पोटी वासन शक्ती जपतशे.
हा मच्छिंद्रनाथ म्हणले बर त्या बाईचं लयच आठाच दिसायला, म्हणले लयच गर्जना करायली, हा बघावंच लागेल म्हणले हिच्याकडं. हातामध्ये भस्माची मुठी घेतली आणि त्या भस्माची मुठीवर वासव शक्ती नावाच्या अस्त्राचा जप केला आणि काय झाला?
मंत्र पाठ होता भस्म चिमुटी फेकली तेव्हा गगन पंथी तवती तत्कार वासन शक्ती प्रगट झाली तेजस्वी.
अहो तिथे काय हातच्या काकणाला आरशाची काय गरज आहे? आपल्या हातातल्या अशी मन आहे ती हातातल्या बांगड्यात, त्याला उगाच आरशात दाखवायची काय गरज आहे का? तशा प्रकारे मच्छिंद्रनाथाकडे सगळे नुसती भस्माची मुठीवर वासव शक्ती मंत्राचा प्रयोग केला आणि फेकले, फेकल्या बरोबर ते अस्त्र समोर आलेला.
जैसे सहस्त्र अर्क तेजार की उदय पावला बंडा गोर कालिका ओदियाचा तन्मंडळ निजवार जातशे.
अहो जसं का म्हणले मोठा अग्नीचा गोळा भडका तयार व्हावा किंवा हजारो असणारे सूर्य एकत्र यावा आणि त्याची एक मुठ तयार व्हावी किंवा हजारो विजा एकत्र यावा आणि त्याचा जसा कल्लोळ तयार व्हावा तसं असणारे या वासव शक्ती अस्त्राचा प्रयोग झालेला आहे.
कालिकाया कानकाशक पूजा जिगी म्हणून या प्रल्हाद मच्छिंद्र जोगी थंब पारी या भस्म चिमुटी निस वरी जातशे.
हो, मग अशा प्रकारे पुन्हा असणारी भस्माची मुठी घेतली आणि फेकला बरोबर. हा देवी म्हणले आता गारच झाल्यासारखी झाली का महाराज, एका पोनी एक बळी रे, अशा प्रकारची अवस्था असली का मग तिथे काही नसता. अगोदर वाटतं माझ्यासारखा मीच आहे, हा पण मोठ्या ह्याच्यात गेलं मग त्याला वाटतं आपल्यापेक्षा लय मोठे आहेत बाबा. या असणाऱ्या जगतामध्ये एकापेक्षा एक बळी आहेत, त्या देवीने आता ओळखला
की परम क्रोध यावण वानर भद्रकाली ते समुद्राज प्राशवया उत्पेंदे उत्त जावे गगनपंथी जातशे.
हो, अशा प्रकारचा क्रोध ज्याला वडवानल अग्नी म्हणतात. वडवानल अग्नी कसा असतो, एकदा चालू झाला रे झाला, या पूर्ण पृथ्वीला जाळल्याशिवाय राहत नाही, समुद्राचं जल जाळल्याशिवाय राहत नाही, असा तो अग्नी असतो. तशी देवी विनाकारण खवळलेली होती, पण आता मच्छिनाथाचा हिराग तेवढाच खवळलेला आहे.
ते वासन वास्त्र आकर्षित भद्रकाली अस्त्र शिवकालीचे उभा ते सावर प्रताप नगरीचे युद्ध लागी मिळवले.
मग जशाच तसे दोघेही समसमान होते. हे कालिकास्त्र महादेवीच्या हातातला, ही वासव शक्ती मच्छिंद्रानं तयार केले. दोन्ही अस्त्र एकमेकावर चालून गेल्यामुळे काय झाला
की पाणी की पाणी पाहता हरिहर की एक मित्र एक चंद्र वाचस्पती महात्मा अपार उदयाना कवी मिळवतशे.
हा जशा प्रकारे म्हणले काय झालं, एक इंद्र एक सूर्य, म्हणजे एक इंद्र एक असणारा चंद्र, किंवा एक सूर्य, किंवा एक असणारा विष्णू, एक असणारा महादेव, किंवा एक असणारा चंद्र आणि एक सूर्य, असं त्या ठिकाणी त्या दोन अस्त्राला बघितल्याबरोबर प्रत्येकाला वाटू लागलेला.
की एक मेरू एक मंदराचर की एक वायू एक आणि वायू कुमार के तेवी भद्रकाली वातास्त्र गगन माझी मिळवतशे.
हो, एक म्हणले असणारा हनुमंत आणि दुसरा असणारा अनाळ म्हणजे अग्नी, हे जसे दोन असणारे वायुदेवाचे मुलात हा समसमान आहेत, तशाच प्रकारे म्हणले एक मेरू एक मांदार, हे जसे पर्वत आहेत यासारखे एक कालिकास्त्र आणि वासव शक्ती दिसू लागलेला आहे.
की जठीला माझी अजरासंध तया मिडाला भीमा प्रसिद्ध की किम माझी या सुग्रीव ध्रुव वाली लागी भिडतशे.
हम्म. हा हा जशा प्रकारे दृष्टांत दिलेला ग्रंथकर्त्याने, अरे एक वाली आणि एक असणारा सुग्रीव, तशाच प्रकारे एक कोण म्हणले हा असणारा स्वतः असणारा जरासंध आणि एक स्वतः त्याच्या बरोबर युद्ध करणारा जरासंधाबरोबर कोण युद्ध केलं, हा अशा प्रकारे असणारा भीमदादा, त्या दोघांचं जसं युद्ध झालं तसं हे दोघे जण.
तन्नय उभय शक्ती युद्ध मिसळल्या गगनापंथी लोंबी झोंबी प्राणा रहती करू पाहती एकमेका.
ओ मग अशा प्रकारे हे दोन्ही अस्त्र एकमेकाच्या जवळ भांडण म्हणलं तिथे काय साखर असते का खायला का गुळ खोबरं असते, ते असणारे लोंबी झोंबी अशा प्रकारचं त्यांचं युद्ध चालू झाला.
मग तो एकाची दणका दाट झाला सब संबर ब्रह्मांड स्फोट विमानी पवनिया दैवत वाट चुकला पाणी मिळवत असे.
ओ मग असं असणारा त्या दोघा अस्त्रांचा आवाज मोठमोठा होऊ लागला, दणका प्रथेवर उठू लागला, भूकंप झाल्यासारखं होऊ लागला. देव म्हणले बसा विमानात आणि चला आपलं स्वर्गात होऊ द्या, पृथ्वीवर काय व्हायचं ते.
दोन्ही अस्त्र बळवंत एकमेकांचे हाते प्रहार करीत तेने प्रहाराची भयभीत दाही दिशा तो होती.
हो मग अशा प्रकारे त्या असणाऱ्या दोन्ही अस्त्राचं युद्ध चालू झाल्यामुळं अहो काळ भ्यायला, बाकीचं कोण भेणार नाही महाराज. हा कारण का काळ असा आहे, प्रत्येक जीवाला त्याची भीती आहे. हा घडी घडी काळ वाटप आहे, अजूनही किती आहे अवकाश. आपण म्हणतो नाही वाढदिवस आयुष्य वाढायले महाराज, कोणी आणलं काय झालंय त्याचं त्यांनाच माहिती. अहो एक एक वर्षानं आपलं आयुष्य कमी व्हायला पाहिजे, कमी दिवस म्हणावा लागेल, पण म्हणतात वाढदिवस. तसा म्हणले हा काळ भिवू लागला, मग बाकीच्याच कोणी असणार मांडायचा.
परिती कालिया अस्त्र दैवत तिने ग्रासले वासन शक्तीत स मग ती कूर होऊन या उत्तमस मच्छिंद्रनाथावर चालली.
हो बघा बघा ते कालिका अस्त्र अशा प्रकारचं महान होत. या मच्छिंद्रनाथानं सोडलेली वासव शक्ती त्या असणाऱ्या कालिकास्त्रानं गिळली महाराज, आणि स्वतः ते धावलं मच्छिंद्रनाथाकडं.
ते पाहून या मच्छिंद्रनाथ करीत वरी भस्म चिमुट मग एकादश अस्त्र ते रुद्रमंत्र प्रयोग समजतले.
हो मग अशा प्रकारे स्वतः असणारांनी त्या ठिकाणी मग काय म्हणले, आता या कालिका अस्त्राच्या पुढे काही चालत नाहीये. म्हणून मच्छिंद्रनाथांनी काय केलं, अकरा रुद्र आणि त्या रुद्र मंत्राचा जप केला आणि बघू म्हणले कसं आहे त्या तयार असणार आहे देवीचा
जेणे करून एकादश रुद्र प्रगट झाले महाभद्र जे तेज पूज्य या नक्षत्र चंद्र करिकास्त्र मिळवत असे.
महाभद्र. हो हे कालिका अस्त्र असणार तेजपुंज आहे आणि महान अशा प्रकारचे अकरा रुद्र हा प्रगट झालेले आहे, त्यांचे ते सूर्यापेक्षा जास्त म्हणतात.
ते महापर्याक राजकार भयंकर रूपिया निवार ते पाहताशी या कालिका अस्त्र शूद्र लागी प्रवर्ताशी.
हा मग अशा प्रकारे आता हे अस्त्र महादेवाच्या हातातलं आणि अकरा रुद्र म्हणजे महादेवाचेच अवतार आहे ते. स्वतःच त्या अस्त्रानं बघितलं, म्हणले आता घे आपला निभाव लागायचा आकार नाहीये. हा त्यानं सर नमस्कार केलेला आहे.
सकळ करुण्या नमो नमन स्तुती वडुनी खोचुनी रत्न परम भक्त उत्तिष्ठाचे कारण शृंगारले रुद्राते.
हा हो म्हणून असणार या कालिका अस्त्रानं आपले जे असणारे रुद्र आहेत, या असणाऱ्या रुद्रांना महाराज अकरा रुद्र होते, त्यांना नमस्कार केला आणि आता मात्र ते शांत झालेला आहे.
ते नवरत्नाचा सुगम शृंगार भूषती मिळविला एकदश रुद्र शांती होऊन या महाभद्र लेपी रूपी पावले.
हो मग अशा प्रकारे ते अकरा रुद्र आणि हे असणारे कालिका अस्त्र या दोघांचे ऐक्यत्वाच आहे, म्हणून त्या ठिकाणी स्थिर झालेलं आहे बरं ते.
ते पाहुन या मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र तोरे पेरित तया सहस्त्र धुमास्त्र मातवेवी मिळवतसे.
हो मग अशा प्रकारे पुन्हा असणाऱ्या मच्छिंद्रनाथांनी बघितलं, म्हणले आता स्थिर झाले ते. हा म्हणले यांना असं सोडून चालणार नाहीये, म्हणून असणार पुन्हा त्याच्यावर वज्रास्त्राची प्रेरणा मच्छिंद्रनाथांनी केलेली आहे.
तेने करून या धुमा धुमाकार मावळा मित्र तारा चंद्र तया साधिता व्रजास्त्र निजमस्तकी भेदतसे.
अहो या असणाऱ्या दोघांच्या भांडणामध्ये असा दूर तयार झाला होता, ते असणारे एकाला एक आदळल्यामुळं आपलं जसं धुकं आता चालू होईल पोळा पंचमीला, तशा प्रकारे ते सर्व धुकं निर्माण झालं होता. आणि तशाच अवस्थेमध्ये नाथ मज्जाने पुन्हा पर्वतास्त्रामध्ये वर टाकल्यामुळे काय झाला?
परिती चपल कालिका देवी वादास्त्र धरितीने पायी आपटून या तयाचे शैलेद्रिनी उत्तर दिशे कारणे.
हा हम्म हा लगेच असणार ती देवी काय साधी नव्हती, खडतर देवी होती. आणि तिने असणार म्हणले महाराज हे जे अस्त्र सोडल्याबरोबर तर तिनं पायाला धरलं त्याच्या आणि दिलं उत्तर दिशेला फेकून. अशी असणारी कालिका देवी आहे.
तेने गाय शिखराद्री पर्वत सीमा निमादू चूर झाला नेमंत ती साक्षात आदेपे हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नशेची.
हा हा बघा म्हणले अशा प्रकारे ते वज्रास्त्र फेकलं ह्या देवीनं. आणि मग काय झालं म्हणले आता मी सह्याद्रीच्या रांगा आपण म्हणतो का, तोच असणारा पर्वत त्या ठिकाणी तयार झाला, पण त्याचा काही काळाची तुटून गेलाय. ते म्हणले आताही बघायला लोकाले तिथे जाऊन बघा सह्याद्रीमध्ये बघायचं असलं तर.
रामेश्वरापासून या नेमंत आणि गुजरात देशापर्यंत मयाद्री आणि नांदत पहिलं नशे महाराजा.
हा परंतु हा म्हणले गुजरात पासून रामेश्वर पर्यंत असं तो राहिले, बाकी पलीकडे जर गेला ना मग ते फेकलं का वज्रास्त्र, त्याच्यामुळे त्याचा भुगा होऊन गेला, तो असणारा शिल्लक राहिला नाही.
असो ऐसे या वस्त्रात रचले आणि धूम्रास्त्र ते गिरिले, ते पाहून या मच्छिंद्र वाहिले वाताकर्षण जपतशे.
आता म्हणले बाकीच या अस्त्राच्या पुढे चालत नाही. मच्छिंद्रनाथाने ओळखलं, अहो दुराचं अस्त्र सोडलं त्याने घेऊनच टाकलं, पर्वतास्त्र फेते वज्रास्त्र फेकून दिलं. आता म्हणले याच्यावर वाताकर्षणाचा जप करावा लागेल. हा वारा बंद झाला मग सगळं बंद झाला.
ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्रा कारण जे शुक्र मंत्र प्रसादान संजीवनी लादिली.
कारण हो जशा प्रकारे म्हणले संजीवनी प्राप्त झाली कशाला शुक्रा शुक्राचार्याकडून, त्याप्रमाणे फक्त मच्छिंद्रनाथाला नव्हे या नाथ पंथामध्ये जी वाताकर्षण नावाची विद्या दुसरीकडे कुठं नाहीये. आणि ही विद्या टाकली कसला भेटला तर गारच होतो. हा वारं बंद झाल्यावर मोठमोठे प्लॅन तयार करायला लागले. कवा मागे कोरोनामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठा प्लॅन का म्हणले ऑक्सिजनच कमी पडायला लागला. हा तशा प्रकारची अवस्था वाताकर्षण मंत्रालय झालेली आहे.
की वचिष्ठाची धेनु झाली झाला लाभ, की विष्णूचे सुदर्शन मिळवले स्वयंभ, तेवी देता सूक्ष्म कार कार गर्भ सूक्ष्म मिळवले.
हो जशा प्रकारे असणारे म्हणले एखाद्याला कामधेनू मिळावे, हा त्याला जसा आनंद होतो किंवा एखाद्या असणारे काही आश्रय दिल्यानंतर त्याला परम जसा लाभ होतो, त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाला एक श्रेष्ठ अस्त्र आणि मिळालेला होता.
की यमा लागिया यमन साधिले, की दया लागिया दामन लादले, तेवी युक्ती मच्छिंद्र शोभले, देता सुतकारत्न मिळवतशे.
हो हा जे का असणारं वाताकर्षण बघा कारण यम नियम दम असे जे वेगवेगळ्या असणाऱ्या स्थिती आहेत आणि त्या करून जसं असणारे साधक आपला जो असणारा आत्मा आहे तो जाग्यावर रोधन करून जसं भगवंताची भक्ती करतात आणि भगवंताला आपलेसं करतात, त्याप्रमाणे म्हणले या ठिकाणी हे जे अस्त्र आहे ते मच्छिंद्रनाथाला आगळं वेगळं मिळालेलं आहे.
की वस्त्रा की व्रजास्त्र शुक्र विराजमान, की देव देवता लादले अमृत पान तेवी दत्ताचे या शुक्र रत्न मच्छिंद्रा ते मिळवले.
हा बघा, जर आपला उद्धार झाला, एखाद्या जण भक्ती केली आणि उद्धार जर झाला तर स्वर्गामध्ये काय आहे? अमृत आहे, बाकी काय नाही, खायला नाही ना काय नाही. तुम्ही जर गरुड पुराण ऐकलं तर त्याच्यात ऐकायला भेटेल त्या शेत राजाची कथा. इथं जर अन्नदान नाही केला आणि एखाद्याला भूक लागली असली ते दारात आला आपल्या, त्याला म्हणलं जाय जर दाखलेच काम करायसारखं काय तुला काय काम येत नाही का? अन्नदान जर नाही केलं स्वर्गामध्ये जरी गेला आणि उद्धार जरी झाला तरी महाराज तो राजा होता. शिवलीला अमृतामध्ये आहे बघा, तो विदर्भ देशीचा राजा आहे आणि त्याचाच तर अशी अवस्था झाली, अन्नदान नाही केल्यामुळं स्वतःच शरीर येऊन भक्षण करावं लागलं. का? स्वर्गामध्ये ताण भूक लागली की त्याचा पर्याय नाही. अमृत आहे पण ज्यानं इथं अन्नदान केलं नाही त्याला ताण भूक लागते. ब्रह्मदेव म्हणले माझ्याकडे पर्याय नाही, जा आणि खायचं तेवढं खाऊन यायचं. रोज यायचा विमान घेऊन भूक लागली खायचं का? म्हणून याच्यासाठी काय तर आहे महाराज या कलियुगामध्ये अतिशय महत्वाचं अन्नदान आणि नाम घेणे, ह्या दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. तसं जसं होतं म्हणले तसं इथं मच्छिंद्रांना झालेलं आहे.
की रत्ना मंत्र वनी देता कृपेची वदर वाळी भस्मची मोठी जुनी ते काही प्रशतात झाला मच्छिंद्र.
हो, मग अशा प्रकारे भस्माची मुठीवर वाताकर्षण नावाच्या मंत्राचा प्रयोग केला आणि ती भस्माची मुठी फेकली. काय झालं मग?
तव ते मंत्रा मंत्रस्य गुप्त कालिका देवीवर वाहत प्रवेश होता शिवात कुंडित सकर देहाचा पय झाला.
अहो शस्त्र जरी असलं आपल्याला जर ते दिसायला निर्जीव दिसत असलं का, पण त्याच्यामध्ये जीव असतो, त्याच्याशिवाय ते कार्य करू शकत नाही. आ त्याच्यावर असणाऱ्या मंत्र देवतेची प्रेरणा केली असते आणि त्या देवतेचा श्वास बंद झाल्यामुळं आ त्याच्या शरीराचं चलन वलन आणि त्या कालिका अस्त्राचं असणारा बंद पडलेला आहे.
तेने देवी विकिरित झाली गगनाहुनी आदरली तेने वाघे झाली व्यापिली केवित दिशे मूर्छिते.
हम्म. हो, मग अशा प्रकारे एखाद्या माणसाला जास्त झोप येईल आणि त्याला मदत बसवायचं. एखाद्या ते दण कुणाचं खाली सध्या पडतंय बरं का. हा, बऱ्याच शक्तीला होतं तसं इथे घ्या, आता थोडा टाइम आहे, रात्रभर पण टेकन नाही देऊन बसवायचं, असं मोकळ्या जागात बसवायचं, बरोबर ते एकदा तरी पडतंय खाली. आणि पडलं की मग जागा झालं की म्हणतंय रामकृष्ण हरी महाराज असं झालं होतं, चांगलं झालं म्हणायचं, काय बघायचं काम आहे. अशा प्रकारे तसं म्हणले तिला ज्यावेळेस वार आकर्षण केल्याबरोबर दणकून असणारी खाली पडली, पडल्याबरोबर काय झाला?
परिमही पडता ऐसे वाटले की मेरू मंदार कोसळले तेने प्रहार पर्वत भंगले तरू झाले रांगोळी.
कोसळले. आहे काय साधे होते काय अवजड अस्त्र होता, वाताकर्षण अस्त्र टाकला बरोबर धाडकन जमिनीवर पडला, पर्वत भुगा झाले, झाडं भुगा झाले. त्या ठिकाणी असणारे बाकीचं एखादं कोणी आल्यावर तर काय झालं असेल, सगळ्याच असणारा चक्काचूर झालेला आहे.
प्रत्येक सावजे झाली चूर्ण काही पळता रानो रान दचका पावतिया समचून जन देवदानव विस्मती.
हा सगळे देव दानव सगळ्याला विस्मय झाला. गाई रानोराणी पळू लागल्या, पशु पक्षी असणारे आपले घर सोडून गेले. का दणका असणारे ते अस्त्र खाली पडल्याबरोबर मोठा भूकंप झाल्यासारखा पूर्ण असणारी पृथ्वी हादरलेली म्हणतात.
असो अति आवरण अवस्था मैनीची निश्चित झाली माता सोय नयनी अविकर देव अवस्था अवस्थेने मिळवली.
हा वारा शरीरातला ऑक्सिजन बंद झाला की लगेच डोळे पांढरे व्हायला वेळच लागत नाही, लगेच डोळे पांढरे होतात. ती देवी असणारी खाली पडलेली आहे, डोळे पांढरे झाले, आ मुखाला असणारे खरसी आलेली आहे, आ मुखावाटे असणारे आ बुडबुडे येऊ लागले आहेत. अशी अवस्था झाली. आ तिचं पूर्ण शरीर असणार गलित कात्र झालेला आहे.
प्राणरहित देव पाहे मग वेगी समरण उभा राये देवा गाठ या धावून या तोरो पाये जाऊन पोचले कैलासा.
हा हा याच्यामुळं महाराज देवाची संगती लागते, देवाची कथा लागते. कारण का मृत्यू जर अचानक आला तर त्या देवाचं नाव आहे पाहिजे. त्यासाठी हे करायचं असतं आयुष्यभर. हा बाकी काय हा मरत्या वेळेस नाव येईल असं नाही का, आयुष्यभर जर घेतला दुसरे सगळे बसलेले असते, हा म्हणजे अर्धवट माळकरी जीव जात नाही त्याचा. हा ना, बाकीचे असले का बिगर माळकरी, हा ना एकदा याची शांती करा, मला त्या जरी माळ घातलेली असली असे असतात बाकीचे लय अवघड आहे. हा त्यावेळेस त्याचा काही जीव जात नाही. हा तशा प्रकारे म्हणले या ठिकाणी हातपाय खोडायला लागले, जीव जाण्याची वेळ आली. त्यावेळेस पण आठवण झाली कोणाची, आठवण व्हावी जीवाला, कोणाची व्हावी, आपल्या लेकरायची, बाळायची, बायकायची, मुलायची, पोरायची, कोणाची नाही, देवाची बाबा. अंतकाळी विठू आम्हासी पावला. तशा प्रकारे देवाचं नाव तिच्या लवकर लक्षात आलं. का आयुष्यभर देवाच्याच हातात होत ना, महादेवचे स्मरण केल्याबरोबर कैलासामध्ये महादेव होते, आवाज गेला, काय झाला,
जाताची श्रवणाची बोबाट
हा कानावर शब्द पडला.
सावध होय कैलासनाथ की शिवकालीचे कालिका शस्त्र अचाट संकटात ते पडले.
अहो कारण का बघा, जर असणार रेंज त्याचा शोध आहे बघा तो. आता आपण म्हणतो इथला फोन तिकडे कसा गेला, लगेच रेंज जशी लागते त्याप्रमाणे भगवंताला जर आपण मनापासून हा परापश्यंती मध्यमानी वैखरी या परेपासून हा मनातून बोलावं लागतंय, भीमीला कळ लागते महाराज. हा उगाच सोपं नाहीये कुठली गोष्ट, मनापासून करायचं तर मनापासून, नाही तर उगा अर्धवट करून काय उपयोग आहे. हा त्याप्रमाणे ज्यावेळेस तिने आवाज दिला, आवाज दिल्याबरोबर कुठे गेली हात, कैलासामध्ये गेली.
कैलासात
महादेवीच्या कानाच्या ठिकाणी शब्द पडला, म्हणले या देवीला काय झालंय बघावं लागेल,
ते हृदय पाहे विचारून मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदीश्वर सिद्ध होऊन तया ठाई पाताळला.
जावं लागेल म्हणले. कारण का आपल्याला या आश्रम करणार, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट, किंवा ज्याची खावी पोळी तसं या शास्त्रानं आपलं काम केलेलं आणि याला अर्ध्यावर सोडून कसं जमाल. महादेवीच्या कानावर शब्द गेल्याबरोबर नंदीला बोलावलं, बसले त्याच्यावर, म्हणले मच्छिंद्रनाथाने अवतार घेतलेला आहे, हेच काहीतरी भानगडे निघाले तिकडं.
येताची रेखे मच्छिंद्रनाथ धावून अलग बगियाती तोरित. चरण कमलिया कमल नाहीत सुगु मधुकमल अर्पित शे.
हो लगेच असणारा बघितल्या बरोबर. पण बघा हे रे हेराचे हृदयन गोडी साखरेचे ठाई, कारण का एकमेकाला माहित आहे हा असणारा कवी नारायणाचा अवतार आहे. आणि महादेव इथं ज्याला लवकर प्रसन्न करून घ्यायचं आहे, सगळ्यामध्ये लवकर प्रसन्न होणारा देव म्हणजे भोले बाबा, याला आपण महादेव म्हणतो. जुलात जुगाजीचे नाणे सुरुवातीला झालं आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, त्यांच्यापासून हा पूर्ण संप्रदाय आहे. हा त्यांच्यापासून तीन गुण तयार झाले. असे महादेव आल्याबरोबर मच्छिंद्रनाथांनी बघितलं, लगेच काठी पडल्यासारखा भगवंताच्या पायावर नतमस्तक झालेले आहेत.
शिव उतरून या नंदीश्वर भावके काउटारीला दशमंकर. भेटून या हृदय प्रेम लहार ओळखुनी धरत असे.
लगेच असणारे खाली उतरले नंदीवरून आणि मच्छिंद्रनाथाला आलिंगन दिलं. म्हणले बाबा अरे हे काय बरोबर नाही, हेही माझं तेही माझं, पण दोघे जवळ चढल्यावर हा काहीतरी तडजोड करावी लागते. त्याप्रमाणे आता महादेवजी काय करतात,
मने ताण्या होऊन या ती थोर करुणी दाविला चमत्कार. मज कालीचे या कालिका अस्त्र आज जिंकले प्रकार.
हो म्हणले तानुल्या, अरे तू आज चांगल्या प्रकारचं कार्य केलं. तसंच असतं महाराज, एखादं जर चांगलं आपल्या कुळामध्ये जन्माला आलं, आई वडिलाला आनंद असतो का? ते बेचाळीस कुळाचा उद्धार करता. आणि एखादं जर वाईट जन्माला आलं, बरोबर आपल्या बेचाळीस नरकामध्ये घातल्याशिवाय राहत नाही. तसं म्हणल्यावर चांगलं काम केलं म्हणून म्हणल्यावर माझ्या हातातलं अस्त्र तानुल्या तू असणारा जिंकलेलाच, असा तू परमा प्रताप असा वीर आहेस.
नाथ म्हणे आधी नाथा, ही तव कृपेची सरिता, भद्रिकाश्रमी राहुनी दत्ता, स्तुती केली तुम्हा माते.
हा. हा, म्हणून असणार म्हणले भगवंता, अरे कृपा कुणाची आहे? तुमचीच आहे. तुमच्या सानिध्यामध्ये राहून हा लोखंडाच्या खिळ्यावर डाव्या पायाचा अंगठा वाऱ्या भक्षण करून बारा वर्ष तप केलं आणि तुम्ही जो आशीर्वाद दिला आणि दत्तगुरूची कृपा हे तुमच्यामुळेच आहे. आपल्याला थोडं वाटलं की आपण म्हणतो, माझ्यासारखा वाचक येत नाही आणि माझ्यासारखं तर कुणाला सांगायलाच येत नाही. तिला मात्र जरी होय अभिमान, मेरू पर्वता समान देवा, लगेच असणार सगळं आतापर्यंत खड्ड्यात जात.